आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहोत, जे की एस बी आय बँकेच्या खातेदारांना माहीत असणे गरजेचे आहे. एस बी आय बँक आपल्या खातेदारांच्या खात्यातून दोनशे छत्तीस रुपये कोणतेही व्यवहार न करता कापत आहे. बऱ्याच खातेदारांना हे दोनशे छत्तीस रुपये कशासाठी कापले जात आहे याची खात्री नाही. याबाबत एस बी आय बँकेने आता एक स्पष्टीकरण दिले आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. S B I State Bank of India ही भारतातील एक प्रमुख बँक आहे. S B I bank Bharat सरकारच्या मालकीची आहे आणि भारतीय बँकिंग क्षेत्रात सर्वात महत्त्वपूर्ण बँक आहे. एस बी आय बँक त्यांच्या ग्राहकांच्या खात्यातून दोनशे छत्तीस रुपये शुल्क कापत आहे. अनेक ग्राहक यामुळे संतापले आहे. कोणतेही व्यवहार न करता हे पैसे ग्राहकांच्या खात्यातून कापले जात आहेत. एस बी आय बँक आपल्या ग्राहकांकडून वेगवेगळे चार्ज आकारत आहे. यामध्ये S M S charge, card issue करण्यासाठी चार्ज, त्याबरोबरच कार्डचे मेंटेनन्स चार्ज इत्यादी सामील आहेत. मात्र बऱ्याच एस बी आय ग्राहकांना त्यांच्या खात्यातून हे दोनशे छत्तीस रुपये कशासाठी कापले जात आहे याची खात्री नाही. त्यामुळे अनेक ग्राहकांनी एक्सवर ट्विट करून याबाबत प्रश्न विचारले आहेत. आता एस बी आय बँकेने या प्रश्नांचे उत्तर दिले आहे. एस बी आय बँकेने आपल्या अधिकृत एक्स हँडलवरून ट्विट करून एका खातेदाराला उत्तर दिले आहे. एस बी आय बँकेने सांगितले आहे की हे दोनशे छत्तीस रुपये डेबिट कार्डचे वार्षिक देखभाल शुल्क म्हणजेच अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज म्हणून कापले जात आहेत. हे चार्जेस तुम्ही वापरत असलेल्या डेबिट एटीएम कार्डसाठी आकारण्यात येत आहेत. हे चार्जेस तुमच्याकडे कोणते डेबिट एटीएम कार्ड आहे त्यावर अवलंबून आहे. हे चार्ज जास्त देखील असू शकतो. जर का तुमच्याकडे classic, silver, global contactless debit card असेल तर तुम्हाला दोनशे छत्तीस रुपये चार्ज लागेल. जर का प्लॅटिनम डेबिट कार्ड असल्यास तीनशे त्र्याऐंशी रुपये पन्नास पैसे, platinum business RuPay debit card असल्यास चारशे तेरा रुपये आणि प्राईड किंवा प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड असल्यास तुम्हाला पाचशे एक रुपये पन्नास पैसे इतका चार्ज अॅन्युअल मेंटेनन्स म्हणून भरावा लागणार आहे. तर हे दोनशे छत्तीस रुपये कधीपासून कापले जात आहे? एस बी आय खातेदारांकडून ए एम सी म्हणजेच अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज म्हणून दोनशे छत्तीस रुपये एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून कापले जात आहेत. यापूर्वी क्लासिक, सिल्वर आणि ग्लोबल डेबिट कार्ड धारकांना अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज म्हणून फक्त एकशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे इतका चार्ज लागत होता. एस बी आय बँकेने एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपल्या डेबिट कार्डच्या ए एम सी अर्थात अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस मध्ये सुधारणा केली आहे. त्याबरोबरच कार्ड रिप्लेसमेंटसाठी म्हणजे जर का तुमचे डेबिट कार्ड हरवले असेल तर तुम्हाला नवीन डेबिट कार्डसाठी तीनशे रुपये चार्ज लागणार आहे.